महाराजा वीर शौर्य सिंहासनी छत्रपती, दिली स्वराज्याची छाया, आरती शिवराया.
विष्णुनगर येथे श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य अश्वारूढ पुतळा उभारण्यासाठी भूमिपूजन सोहळा. दिनांक 20 रोजी विष्णुनगर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य असा अश्वारूढ पुतळा उभारण्यासाठी महंत जनेश्वर नंदाजी महाराज व लासलगाव पोलीस स्टेशन येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुलजी वाघसाहेब यांच्या हस्ते प्रथम जागेचे पूजन करण्यात आले. नंतर श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची आरती करण्यात आली. व त्यानंतर वंदनीय जनेश्वरानंदजी महाराज यांचा सत्कार काशीनाथ गावडे यांनी केला. सहाय्यक निरीक्षक राहुलजी वाघसाहेब यांचा सत्कार हेमंत घायाळ यांनी केला. पोलीस हवालदार बारगळ दादा यांचा सत्कार एकनाथ जेवघाले यांनी केला. बापू गुरु जोशी यांचा सत्कार किसन शेळके यांनी केला. ग्रामसेवक रेखा वाबळे यांचा सत्कार मीरा जेवघाले यांनी केला व त्यानंतर जनेश्वर नंदजी महाराज यांनी आशीर्वादरूपी मार्गदर्शन केले की या विष्णुनगर गावाचे खूप दिवसांचे स्वप्न होते की गावात छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा उभारायचा, ते आज पूर्ण होत आहे आणि प्रत्येक गावात पांडुरंगाचे मंदिर आहे, तसेच प्रत्येक गावात छत्रपती शिवरायांचा पुतळा उभारावा हे आवर्जून महाराजांनी सांगितले. व त्यानंतर राहुलजी वाघसाहेब यांनी सांगितले की या विष्णुनगर गावातील समितीचे अभिनंदन करतो की या समितीने माझ्या कारकिर्दीत असे पहिल्यांदा झाले की इतक्या लवकर 7 ते 8 महिन्यात परवानगी भेटण्याचे फक्त एकच गाव आत्तापर्यंत बघितले, ते विष्णुनगर गाव आहे. यावेळी ज्येष्ठ मंडळींसह स्त्रिया, लहान मुले व तरुण मित्रमंडळ व समस्त ग्रामस्थ विष्णुनगर उपस्थित होते.
चौकटीत आम्हालाही खूप बंधनं असतात, तसं प्रत्येक ऑफिसलाही बंधनं असतात. पण मी माझ्या 14 वर्षाच्या सर्व्हिसमध्ये सर्वात जलद कोणती फाईल पुतळ्यासाठी फिरताना पाहिली असेल तर ती आपली आहे, हे आवर्जून सांगायला मला आवडेल. आणि फार कमी होतं असं की पुतळ्यांना परवानगी भेटते. तुम्ही चाळीसगावचा पुतळा पाहिला असेल, अमरावतीचा आता एक पुतळा म्हणजे स्वतः खासदार मॅडम आमदार साहेब होते तरी पण तो पुतळा काढावा लागला आणि त्यांनी नंतर कायदेशीर प्रक्रिया केली असेल. चाळीसगावचा पुतळाही बघा तुम्ही, फार मोठा अश्वरूढ मोठा कार्यक्रम झाला आणि बसविण्यात आला. तर मी एवढंच सांगू इच्छितो की शासनाने 2013 7, 2007, 13, 17 असे काही कायदे केलेले आहेत. तर वेळोवेळी काय होतं की पुतळे बसवले जातात आणि त्याची स्वच्छता निगा राखल्या जात नाही, त्याच्या विटंबना होतात. गावातच दोन धर्म, दोन वेगवेगळ्या लोकांचा तेढ असेल, गावात एखादा विकृत माणूस असेल तो पुतळ्याची विटंबना करतो आणि या विटंबनातून गावात कायदा व आठवड्यातून एक दिवस ठरवून घ्या की त्या मुलांनी म्हणजे दरवेळेस 4-4 मुलांची कमिटी तयार करा की त्या आठवड्यातून 4 मुलं जाणार आणि त्या पुतळ्याची साफसफाई करणार, त्याला पुष्पहार घालणार. तरच आपण जे पुतळा बसवतो तो सतसत कामी किंवा सतसत विवेक बुद्धीने आपण जे काही चांगलं करू तर नक्कीच त्या पुतळ्याची निगा राखल्या जाणार.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे, निफाड.